श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ज्या दिवसाची आपण खूप आतुरतेने वाट पाहत होतो तो म्हणजे दत्त जयंतीचा दिवस. उद्या चार डिसेंबर दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा दिवस. उद्या आपल्या श्री गुरुचरित्र पारायणाचे देखील सांगता होईल. सांगता म्हणजे उद्या फक्त त्रेपन्नव्या अध्यायापर्यंत आपल्याला वाचायचं आहे आणि परवा साडेदहाच्या आरतीनंतर आपल्याला आरती करून जोडप्याला जेव घालून सांगता करायची आहे. तर उद्या जे मठात जातील, केंद्रात जातील त्यांना तिथे मार्गदर्शन होईलच कोणती सेवा करायची. जर तुम्ही केंद्रात मठात जाणार असाल ना तर जाताना आपले दप्तर म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पुस्तक, नित्यसेवेचे पुस्तक आणि त्यासोबत माळ, जपाची माळ नक्की घेऊन जा. दरबारात केलेली सेवा खूप उत्तम असते. उद्या दरबारात सेवा नक्की करा. पण जर तुमच्याच्यानं शक्य नसेल तर घरी सेवा देखील केल्या तरी चालतील. उद्या केंद्रात जाणार असाल तरी तुम्ही दहा वाजता गेले तरी तुमचे बारा चाळीस बारा एकोणचाळीस पर्यंत खूप साऱ्या सेवा होऊन जातील. कारण बारा एकोणचाळीसला आपल्याला उद्या केंद्रामध्ये असू द्या किंवा घरी असू द्या बारा एकोणचाळीसला बरोबर आरती करायची आहे. कारण बारा एकोणचाळीसला दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे. पण जर आता तुम्ही केंद्रात नाही जाणार आहे तर घरी तुम्हाला काय करायचं आहे? घरी देखील आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची आहे. स्तोत्र म्हणायचे आहेत, मंत्र म्हणायचे आहेत, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यासोबतच एक नारळ आपल्याला इथे ठेवायचा आहे, जे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या दत्त जयंती आहे तर कमेंटमध्ये एकदा नक्की श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असं लिहा. उद्याचा दिवस अत्यंत पवित्र आणि पावन दिवस आहे आपल्यासाठी, कारण उद्या दत्त जयंती आहे, पौर्णिमा आहे, मार्गशीर्षचा गुरुवार आहे. पण उद्या ज्यांना दत्त जयंतीचा उपवास आहे त्यांनी उद्या गुरुवार सोडायचा नाही आहे. जरी तुमचा गुरुवार असेल, मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार असेल, कारण की तो गुरुवार सोडतो आपण, पण उद्या दत्त जयंतीचा उपवास असल्यामुळे उद्या उपवास तो सोडला जात नाही. आपल्याला परवाच तो उपवास सोडायचा असतो. आपली सांगता जेव्हा होईल त्यावेळेसच साडेदहाच्या आरतीनंतर आपण म्हणजे जे पारायणाला बसलेले आहेत त्यांना तर साडेदहाच्या नंतरच आरती झाल्यावर जोडपं जेवून घातलं जेवू घातल्यावर त्यानंतरच आपला उपवास सोडायचा असतो. तर चला आता कोणते उपाय करायचे आहेत आणि कोणत्या सेवा करायच्या आहेत आपल्याला उद्या ते जाणून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सेवा सांगते कोणत्या करायच्या आहेत. तर तुम्हाला उद्या जमेल तेवढ्या, उद्या जेवढ्या तुम्ही सेवा कराल ना तेवढ्या कमी आहेत. उद्या खूप सेवा करायच्या आहेत, जेवढ्या घडतील तुमच्याकडून. उद्याचा दिवस फक्त आपल्याला दत्त महाराजांना आणि स्वामी महाराजांना द्यायचा आहे. तुम्हाला उद्या एक पारायण करायचं आहे श्री स्वामी चरित्र सारामृताचं, त्यासोबत मंत्र म्हणायचे आहेत. मंत्र कोणता म्हणायचा आहे तर मंत्र आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा एक माळी मंत्र म्हणा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा मंत्र असा दत्तात्रेय महाराजांचा ओम द्राम दत्तात्रयाय नमः ओम द्राम दत्तात्रयाय नमः हा अकरा माळी जप करा. खूप अवघड नाही, खूप जास्त वेळही लागणार नाही, पण अकरा माळी नक्की उद्या जप करा. जर तुम्हाला शक्य नसेल होत अकरा माळी तर एक माळ केला तरी चालेल. पण मी सांगते उद्याचा दिवस आपला फक्त आणि फक्त सेवेमध्ये गेला पाहिजे. त्याचसोबत तुम्हाला काय करायचं आहे तर स्तोत्र म्हणायचे आहे. स्तोत्र कोणतं म्हणणार तुम्ही तर दत्तात्रय स्तोत्र म्हणा, स्वामी स्तोत्र म्हणा. त्याचसोबत आता ह्या तीन खूप काही सेवा आहेत, पण मी महत्त्वाच्या महत्त्वाच्या सेवा सांगते ज्या तुम्हाला उद्या करायच्याच आहेत. ते म्हणजे हे मंत्र म्हणायचे आहेत, स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक पारायण श्री स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण तुमच्याकडून उद्या झालंच पाहिजे. आणि त्यानंतर उपाय कोणता आहे तर उपाय आहे आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. तुम्ही नारळ घ्या. हा उपाय तुम्ही सकाळी करायचा आहे. तुमची आंघोळ झाली, देवपूजा झाली की देवघरासमोर बसा, तुम्ही हातामध्ये नारळ ठेवा. नारळ ठेवून तुमचा जो काही अडचण असेल, तुमची जी काही इच्छा असेल ते दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना सांगा. तुमची अडचण असेल तर अडचण सांगा, तुमची कोणती इच्छा असेल, तुमच्या मुलाच्या लग्नाची असू द्या, तुमची कोणतीही इच्छा असू द्या, एज्युकेशन असू द्या, नोकरी असू द्या, घरामधील वादविवाद कमी होण्याची असू द्या, जे काही तुम्हाला हवं आहे ते दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर तो नारळ तुम्हाला मंदिरातच म्हणजे देवघरातच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो नारळ तुम्ही विसर्जित करायचा आहे, पाण्याच्या वाहत्या प्रवाहामध्ये सोडून द्यायचा आहे. प्रसाद म्हणून त्याला खायचं नाही आहे. तो नारळ आपल्याला विसर्जितच करायचा आहे. आणि त्याचसोबत उद्या नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे संध्याकाळी. नैवेद्य तुम्ही पुरणपोळीचा शक्य होत असेल तर पुरणपोळीचा दाखवा, किंवा मग दत्त महाराजांना तांदळाची खीर देखील अत्यंत प्रिय होती, त्याच्यामुळे तुम्ही तांदळाची खीर बनवली तरी चालेल. आणि बरोबर बारा एकोणचाळीसला तुम्ही केंद्रात नसाल ना तरी घरी तुम्हाला बारा एकोणचाळीसला दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आरती म्हणायची आहे. शक्य होत असेल तर केंद्रामध्ये जा, पण केंद्रामध्ये देखील खूप म्हणजे आमच्या इथे केंद्रामध्ये तर जवळजवळ दहा ते वीस हजार लोक येण्याची शक्यता आहे असं सांगितलेलं आहे. पण केंद्रामधील वातावरण खरंच खूप म्हणजे खूप आनंदमयी झालेलं आहे. एवढं ना की कसा टाइम जातो म्हणजे वाटतच नाही. तिथे सकाळी जरी आपण गेलेलो असलो ना तरी दोन तीन वाजले तरी तहान लागत नाही, भूक लागत नाही, झोप येत नाही, कंटाळा येत नाही. म्हणजे पूर्ण स्वामीमय वातावरण झालेलं आहे, दत्तात्रमय वातावरण झालेलं आहे. खूप छान आहे. शक्य असेल तर केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा मंदिरात जा, नसेल तर घरी सगळ्या सेवा करा, आरती करा. उद्याचा दिवस फक्त आणि फक्त स्वामी महाराज, दत्त महाराजांचा असायला हवा. जेवढ्या सेवा शक्य होतील तेवढ्या सेवा करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.